पतंजली योगपीठ हरिद्वार संचलित शहापूरमध्ये जिल्हास्तरीय बैठकीचे आयोजन दिनांक सत्तावीस जुलै रोजी धर्मवीर आनंद दिघे सभागृहात येथे करण्यात आले होते. शहापूर पतंजली योग समिती तहसील शहापूर यांच्यामार्फत योगाचा प्रचार प्रसार व जीवनात योगाचे महत्त्व, दररोज योग केल्याने जीवनाला होणारे फायदे या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई प्रांत राज्य प्रभारी सुरेशजी यादव, मेघाजी चिपकर, मुंबई प्रांत महिला प्रभारी पोपटराव कदम, आर पी यादव, शरद अजितवार, जिल्हा युवा प्रभारी अब्दुलजी शेख यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी वासिंद, आसनगाव व शहापूरमधील मोठ्या संख्येने योग शिक्षक, योग साधक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ योग शिक्षिका पुष्पाताई ठाकूर यांनी शंखनाद करून केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना देशमुख मॅडम व जगदीश जिंदाल सर यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण कुमार जिगर भेरे यांनी केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.